Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
जानराववाडीचे अजितराव घोरपडे कट्टर समर्थक भारत कुंडले यांचा ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसोबत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. जानराववाडी ग्रामपंचायत तसेच सोसायटीवर वर्चस्व असलेले भारत कुंडले यांनी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसोबत जनसुराज्य शक्ती पक्षात आज जाहीर प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य राजू बिसुरे, पोपट बिसरे, धनंजय कुंडले, उपसरपंच रुपाली बिसरे, सदस्य सीता देशिंगे, दीपावली कवटेकर, वैशाली हराळे यांच्यासह सोसायटीचे सदस्य भारत कोंडले, अजित बिसरे, बबन देशिंगे, सुभाष कदम, भारत कोंडले, तुकाराम साबळे, मारुती निकम, राजेश शिंदे, पद्मिनी जाधव, लक्ष्मण कोंडले यांचा प्रवेश संपन्न झाला. सोसायटी चेअरमन भारत कोंडले हे अजितराव घोरपडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. अजितराव घोरपडे यांचा मतदारसंघ बदलल्याने स्थानिक समस्या सोडवण्यात अडचण निर्माण होत होती. समितदादा कदम यांचे जिल्हा सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास कामावर प्रभावित होऊन त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. दादांच्या मार्फत गावच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास भारत कोंडले यांनी व्यक्त केला आहे. या ज्येष्ठ नेते महादेवरावांना महादेवरावांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर, नाना घोरपडे, अनिल देवकाते, पंच अमरदादा पाटील, कैलास पाटील यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.